नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे GK Academy Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये. थंबनेल पाहून तुम्हाला समजलेच असेल की आजचा टॉपिक काय आहे. सर्वांनी जॉईन करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे पहिलं तर. तर पहा मित्रांनो, शिपाई व हमाल कोणत्या जिल्ह्यात जास्त फॉर्म आलेले आहेत त्यानुसार आपण पाहणार आहोत कट ऑफ किती लागणार आहे.
तर सर्वांनी लाईक करायचं आहे व्हिडिओला. तर पहा इकडे जिल्ह्याचे नाव आहे आणि जागा आणि फॉर्म किती आले आहेत ते सर्व काही इथं दिलेलं आहे तुम्हाला, पाहू शकता. थंबनेल तर पाहिलंच असेल तुम्ही. तर इकडे बघा, अहमदनगर जिल्ह्यात आहेत जागा 80 आणि फॉर्म किती आलेले आहेत 12,307. हे फक्त शिपाई आणि हमालचं आहे. अहमदनगरमध्ये कोण कोण फॉर्म भरला आहे त्यांनी कमेंट करा. अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहेत तर त्यांनी कमेंट करायचं आहे. आणि इथं पाहू शकता तर किती प्रमाणात फॉर्म आलेले आहे. तर इकडे बघा, अहमदनगर जिल्ह्यात 28 जागा आहेत. हे फक्त आणि फक्त शिपाई आणि हमाल आहे, याच्यात लिपिक नाही. तर मित्रांनो लिंक शेअर करा तुमच्या मित्रांना. तर बघा, अकोला जिल्ह्यात 44 जागा आहेत, तर फॉर्म आलेले आहेत 5317 आणि अमरावती जिल्ह्यात 53 जागासाठी 1014 फॉर्म आलेले आहेत. दिसते का सर्वांना मित्रांनो? कमेंट करा.
तर इकडे बघा, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर 52 जागेसाठी 8156 फॉर्म आलेले आहेत. आणि ऑफिशियल डेटा आहे मित्रांनो, असं नाही की काही पण दिलेलं आहे इथं, ऑफिशियल डेटा आहे हा सर्व. तर इथं पाहू शकता 44 जागासाठी आलेले आहेत 5287 फॉर्म. इकडे पाहू शकता भंडारा जिल्ह्यासाठी 20 जागेसाठी, फक्त 20 जागेसाठी इथं 3000च्या आसपास फॉर्म आलेले आहेत. याच्यावरून तुम्हाला समजेल की कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो. तर बुलढाणा जिल्ह्यात पहा 54 जागेसाठी 9297 फॉर्म आलेले आहेत. तर इथं 80 जागेसाठी 560 जण पुढील परीक्षेसाठी बोलवले जातील. मित्रांनो, लाईक करत चला व्हिडिओला. 560 आणि ज्या कुणाला विद्यार्थ्याला डबल डबल मार्क असतील, म्हणजे सारखेच मार्क असतील, त्या विद्यार्थ्याला सुद्धा बोलवण्यात येणार आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरलाय? मित्रांनो, कमेंट करत चला, तुमचा काय प्रश्न असेल तर कमेंट करत चला, प्रश्न विचारा, तसा काय विषय नाही. आणि अकोल्यासाठी 44 जागेसाठी 5300, तर इथं 308 विद्यार्थी पुढील प्रक्रियेसाठी पात्र होतील. अमरावतीसाठी 10,000, तर इथं 53 जागेसाठी किती विद्यार्थी बोलवणार आहेत पुढील प्रक्रियेसाठी, तर 371. याच्यात वाढ पण होऊ शकते मित्रांनो. आणि सर्व काही सांगतो ते ऑफिशियल डेटा आहे मित्रांनो, जे काय आहे ते बॉम्बे हायकोर्टाकडून आलेला डेटा आहे. आणि औरंगाबादसाठी इथं 364 आणि बीडसाठी मित्रांनो 308. एवढ्या विद्यार्थ्यांना यांना पात्र करायचं आहे. दिसतंय का मित्रांनो? कमेंट करून सांगा बरं एकदा, लाईव्ह दिसतंय का तुम्हाला? मित्रांनो सर्वात जास्त नाशिक जिल्ह्यात फॉर्म आलेले आहेत, नाशिक होते. लाईव्हला लाईक करत चला मित्रांनो, सर्वांनी लाईक करायचं आहे. जे काही प्रश्न असतील ते कमेंट करून विचारा मला, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरला आहे ते. याच्यात संपूर्ण जिल्ह्याचे नाही, पण काही मोजके जिल्हे आहेत की त्यांचा डेटा आहे आपल्याकडे. सर जालना, हा जालना पण आहे. तर पाहू शकता पुढच्या यादीत, हे बघा जालना इथं आहे, 14 जागा आहेत जालनासाठी. हा फक्त डेटा शिपाई व हमालसाठी आहे मित्रांनो, लक्षपूर्वक पहा इकडे, शिपाई आणि हमालसाठी हा डेटा आहे, लिपिकसाठी नाही. लिपिकसाठी पुढे पाहू आपण. तर इथं पाहू शकता चंद्रपूरसाठी चंद्रपूर जिल्ह्यात जागा आहे 44 आणि फॉर्म आलेले आहे 7007. आणि धुळे जिल्हा जागा आहे 17, तर फॉर्म आलेले आहे 1647. पुढे पहा गडचिरोली जागा आहे 10, फॉर्म आलेले आहेत 1995. गोंदिया जागा आहे 14 आणि फॉर्म किती आलेले आहे 1778. इथं पाहू शकता जळगाव जागा आहे 43 आणि फॉर्म आलेले आहेत 5549. पुढे पहा जालना जागा आहे 14 आणि फॉर्म आलेले आहेत 1510. कमी आलेले आहेत फॉर्म इथं या जिल्ह्यामध्ये. पुढे पहा कोल्हापूर, कोल्हापूरसाठी 46 तर फॉर्म आलेले आहेत 8703. ज्या ज्या जिल्ह्यात जास्त फॉर्म आलेले आहेत त्या जिल्ह्यात जास्त कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. व्हिडिओला लाईक करत चला मित्रांनो, जे काही प्रश्न असतील ते कमेंट करत चला, सर्वांचे प्रश्न वाचणार मी. पाहायला गेलं तर इथं 7000 फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. चंद्रपूर आणि कोल्हापूर, अहमदनगर, अमरावती, अजून औरंगाबाद आणि बुलढाणा या ठिकाणी जास्त लागण्याची शक्यता आहे कट ऑफ. तर इथं बघा फॉर्म किती आले आहेत, इथं 378 विद्यार्थी पात्र करायचे आहेत त्यांना पुढच्या प्रक्रियेसाठी. पुढे इथं 308, 119, सॉरी 119 विद्यार्थी त्यांना पुढच्या प्रक्रियेसाठी बोलवण्यात यायचे आहेत. गडचिरोली 70 आणि 78, इथं 70 आणि इथं 78. यवतमाळ 18 क्लार्क, क्लार्कचं नाही सांग मी सध्याच्याला शिपाईचं सांगत आहे. तर यावरून तुम्ही तुमच्या लक्षात येईल की कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहे आणि कॉम्पिटिशन किती आहे. बीड क्लार्क 20 मार्क होईल का? हे बघा मी आता.